नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपला फर्स्ट व्हिडिओ येतो. बऱ्याच विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे कॉल आले रात्रीपासून. पेड मेंबर असतील आमचे तर ते ठीकच आहे, त्यांना प्रत्येक गोष्टीचं उत्तर हे देणं पॉसिबल असतं. पण जे अदर विद्यार्थी आहेत त्यांचे सुद्धा एवढे कॉल आलेले आहेत, कारण की विद्यार्थी आणि पालक एवढे घाबरून गेलेले आहेत की त्याला अंत नाही. सर आमचा 400 स्कोअर आहे तरी आम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज मिळालेलं नाही. सर आमचा 300 स्कोअर आहे, सर 350 आहे, 340 आहे, 350 आहे, तरी आम्हाला सेमी गव्हर्नमेंट मिळालेलं नाही. याचं कारण काय आहे? स्पष्टपणे माझा एक विद्यार्थ्यांना आणि पालकांना एकच प्रश्न असेल की तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये घाबरून जाऊ नका, कारण की शीट मिळेल आणि 100% मिळेल, कारण की हा पहिला राऊंड होता. ओके, तर कट ऑफ हा फर्स्ट राऊंडला हाय जातच असतो. तर याच्या मागील काहीतरी कारण आहेत, भरपूर कितीतरी रिझन आहेत, कारण आहेत की कट ऑफ हा जास्त जात असतो. मग कट ऑफ का जास्त जातो याच्या मागील पहिलं कारण जर आपण विचारात घेतलं तर यावर्षी कसं आहे की MBBSचा राऊंड झाला, त्यानंतर लगेच BMSची प्रोसिजर चालू झाली. ओके, सेकंड राऊंडचा MBBSचा राऊंड अजून झालेला नाही. ओके, जर सेकंड राऊंडचा जर MBBSचा राऊंड अजून झालेला नसेल तर बरेच विद्यार्थी आणि पालक घाबरून गेले. माझ्याकडे सुद्धा 450 प्लस खूप विद्यार्थी, 470, 472, 477, एका एका दोन दोन मार्कांनी त्यांना semi government BMS, semi government MBBS college मिळणार आहे सेकंड राऊंडला, बरोबर आहे. फर्स्ट राऊंडला 1 ते 2 मार्कांनी मिळालेलं नाही, तर त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा चॉईस फिलिंग केली महाराष्ट्रामध्ये सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला, सॉरी गव्हर्नमेंट कॉलेजला. ओके, गव्हर्नमेंट कॉलेजला त्या विद्यार्थ्यांनी केली. 430 वाला असेल, 440 वाला असेल तर यांना गव्हर्नमेंट मिळेल का? कारण 450 प्लस वाल्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंटची सीट ही म्हणजे ठेवून घेतली त्यांनी, कारण त्यांनी चॉईस फिलिंग केली. पण त्यांना BMS करायचं आहे का? तर BMS त्यांना करायचं नाही, कारण की सेकंड राऊंडला त्यांना BMS ला सीट 100% अलॉट होऊ शकते, सॉरी MBBS ला त्यांना 100% सीट अलॉट होऊ शकते सेकंड राऊंडला. तर ते BMS घेणार आहेत का? आपण प्रत्येक विद्यार्थ्याचं आणि पालकांचं काय नवीन असतात काउन्सिलिंगमध्ये, कितीही पालक असतील किंवा विद्यार्थी या कितीही हुशार असेल, पण हे क्षेत्र त्यांच्यासाठी थोडं नवीन असतं. म्हणजे विद्यार्थ्यांना काय, आम्ही सुद्धा कितीतरी वेळेस इथं समजून जरी सांगितलं, सर तुम्हाला सेकंड राऊंडला MBBS मिळेल, तुमचा कट ऑफ एवढा एवढा कट ऑफ गेलेला, एवढा तुमचा स्कोर चांगला आहे. पण एक पालकांची एक चिंता असते, त्यांच्या ठिकाणी आपण जरी असलो तरी आपल्याला तेच वाटेल की सर ठीक आहे, आपण BMS हाताशी तरी ठेवू आणि घेऊन ठेवू. मग चांगल्या स्कोरवाल्यांनी जर BMS ची चॉईस फिलिंग केली, त्यांना जर सीट अलॉट झाला, तर मग सेकंड जे विद्यार्थ्यांना कमी स्कोर आहे त्यांचं काय? तर त्यांना सीट अलॉट होणारच नाही, कारण की चांगल्या स्कोरवाल्यांनी सीट घेतलेले आहेत, राखून ठेवलेले आहेत, पण त्यांना MBBS करायचं आहे, त्यांना BMS करायचं नाही. त्याच्यामुळे फर्स्ट राऊंडचा कट ऑफ हा थोडासा हाय जात असतो. ओके, तर सेकंड राऊंडला बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, सर आम्हाला 320 आहे, 330 आहे, तर आम्हाला सीट मिळेल का? कितीपर्यंत कट ऑफ कमी होईल, एवढा कट ऑफ कमी होईल का, आता खूप कट ऑफ गेलेला आहे. तर माझं प्रत्येकाला एकच सजेशन असेल, तुम्ही घाबरून जाऊ नका.
110% मी तुम्हाला सांगतो, 300 प्लस, 295 प्लस वाले जेवढे विद्यार्थी आहेत त्यांना स्टेट कोट्यामधून शेवटपर्यंत ॲडमिशन मिळेल. आणि सेकंडला सुद्धा जे 300 प्लस, 310, 320 प्लस विद्यार्थी आहेत ज्यांना स्कोर आहे त्यांना सर्वांना BMS, कोणाला BMS semi government मिळेल. जे 400 प्लस वाले आहेत, 390 प्लस वाले आहेत त्यांना सेमी गव्हर्नमेंट सुद्धा सीट ही BMS ला 100% मिळेल. आणि BHMS ला सुद्धा, आता BHMS ला सुद्धा बरेच विद्यार्थ्यांना 280, 290 आहे तर ओके, अशा विद्यार्थ्यांना सीट अलॉट झाली, पण 250 आहे, 240 आहे तर सीट अलॉट झालेली नाही, त्यांना सुद्धा 250 पर्यंत BHMS ला चांगल्या कॉलेजला सीट अलॉट होऊ शकते. काही काळजी करू नका आणि टेन्शन घेऊ नका. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पालक घाबरून गेलेला आहे की कट ऑफ जास्त हा गेलेला आहे, तर माझं एकच सजेशन आहे, घाबरून जाऊ नका. पुढच्या राऊंडला चॉईस फिलिंग कशी करता येईल, काय करता येईल, कशा पद्धतीने करता येईल यावर सर्व आपलं लक्ष असेल आणि त्या पद्धतीने सर्व गोष्टी करता येईल. कट ऑफ फर्स्ट राऊंडचा जास्त का गेला याचं कारण तर मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलंच आहे. फक्त आता बऱ्याच विद्यार्थ्यांचे स्कोर आले, त्यांना एक 200 प्लस स्कोर आहे, 210, 220, 230 आहे, पण BMS पाहिजे, महाराष्ट्रातच पाहिजे आणि स्टेट कोट्यातून पाहिजे, तर तुम्ही महाराष्ट्राच्या भरोश्यावर बसू नका, कारण की 250च्या खालचे विद्यार्थी आणि 200च्या वरचे विद्यार्थी आहेत यांना BMS महाराष्ट्रात मिळणार नाही. त्यांनी कुठेतरी आपले नियोजन करा किंवा कमीत कमी खर्चामध्ये जरी बाहेर ॲडमिशन घ्यायचं असेल कर्नाटका, MP, Punjab, UP, Bihar सगळीकडे आणि कमीत कमी खर्चामध्ये तरी आपण ॲडमिशन करून देतो. तुम्ही फक्त खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहेत किंवा कमेंट करा, नंबर टाईप करा किंवा डिस्क्रिप्शन नंबर आहेत, हे सर्व नंबरवर त्या कॉन्टॅक्ट करा स्टाफची आणि आमची टीमशी संपर्क साधून तुमचं कमीत कमी खर्चामध्ये डोनेशन लागणार नाही यावर सर्व आमचा विचार असतो आणि ॲडमिशन कसं होईल यावर आमचा जास्त भार असतो. तर ज्या विद्यार्थ्यांना 200 प्लस मार्क्स आहे, 250च्या खाली आहेत किंवा BMSच करायचं आहे तर महाराष्ट्रात ॲडमिशन होणार नाही, महाराष्ट्राच्या भरोश्यावर बसू नका. किंवा IQ कोट्यातून, मॅनेजमेंट कोट्यातून ॲडमिशन घ्यायचं असेल तर तत्पर आहोत आपण. ॲडमिशन तुम्हाला 100% आम्ही जस्ट फीवर ॲडमिशन आम्ही करून देऊ, जी काही IQची फी असेल. आणि जर BHMS करायचं असेल, जस्ट क्वालिफाय विद्यार्थी असेल, अदर स्टेटला जाण्याची तयारी असेल, एक 5 ते 6 लाख रुपये बजेट असेल तर BHMSला सुद्धा तुमचं ॲडमिशन हे करून देऊ. किंवा जस्ट क्वालिफाय विद्यार्थी आहे, महाराष्ट्रातच एक 7 ते 7.5 लाख रुपये बजेट असेल, BHMSला ॲडमिशन घ्यायचं असेल तरी सुद्धा 100% ॲडमिशन होईल. काही टेन्शन घेऊ नका. सर्व गोष्टी, सर्व जे काही तुमच्या शंका असतील तिथं सर्व Leelamadhav educare तुमच्यासोबत उभा आहे आणि तुमच्या सर्व शंकेचं निरासन करून तुमचं ॲडमिशन हे आम्ही कोणत्याही कोणत्या परिस्थितीमध्ये चांगल्यातल्या चांगल्या ॲडमिशन, चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजला आणि कमी खर्चामध्ये कसं करता येईल यावर आमचं लक्ष असते. आणि डोनेशन विद्यार्थी गरीब विद्यार्थी पालक हा गरीब असतो आणि त्यांचं स्वप्न कुठेतरी डॉक्टर होण्याचं असतं, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आमची ही टीम सर्व सभ्य काम करते आणि त्यावर कशा पद्धतीने ॲडमिशन करता येईल यावर आमचा जास्त भार असतो. ओके, जर खरंच हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. आणि आतापर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मला 1% सुद्धा वेळ मिळत नाही व्हिडिओ काढायला, तरी सुद्धा जसं ऑफिस बंद क्लोज होता वेळेस जसं काही विद्यार्थ्यांना महत्त्वाच्या सूचना द्यायच्या असतात तर आपण तर त्याबद्दल व्हिडिओ काढतो. पण नंतर जो काही मी व्हिडिओ टाकेल तर जर सबस्क्राईब केला असेल तर तुम्हाला जी नोटिफिकेशन असेल ती नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, जर खरंच व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर गरजू मित्रांमध्ये नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओ. Thank you, धन्यवाद.